फुल कॉन्फिडन्समध्ये मी
अच्छा.
हातामध्ये हत्यार घेतलेलं आहे युद्धासाठी. याला आपण घडीवर चप्पल नाही म्हणणार, आपण याला चिलखत म्हणणार आहोत, कारण हे आपली पाण्यामध्ये सुरक्षा करणार आहे.
अरे बस कर भाई.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अपेक्षा करतो तुम्ही सगळे ठीकच असाल. जसे की कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी बोललेलो होतो, बाजरीचं वावर बुडालं आहे आणि शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का मक्काचं वावर पण बुडणार रात्रीतून. तर बघा आता दुसराच दिवस आहे आणि या मक्कात घुसलं पाणी. हा हे बघा, हे इकडं आहे बाजरीचं वावर, हे तुम्हाला काल दाखवलं होतं मी. आणि त्याच वेळेस बोललो की रात्रीतून पाणी घुसणार वावरामध्ये. हे बघा मक्काचं वावर पूर्ण पूर्ण लेवल झालेली आहे आता. आता एवढ्या पाण्यात मक्का कापायची आपल्याला, काहीतरी बेकार काम आहे हो. मध्ये बघा आता एवढ्या पाण्यातून मक्का कापायची आहे आणि वावा लागणार आहे. जवळजवळ आता हे गुडघे एवढं पाणी आहे, म्हणजे दीड एक फूट पाणी आलेलं आहे वावरात. आहे का अशी कोणामध्ये हिंमत? शेतकऱ्याचा नाद एकदम बेकार असतो. बघा आता वेळ न गमावता आता चला सुरुवात करूया कामाला. तुम्हाला दाखवतो मी आता कशी कापणार आहे. तर मित्रांनो हे बघा, आपली तयारी झालेली आहे संपूर्ण. कॉन्फिडन्स, फुल कॉन्फिडन्समध्ये मी आता चड्डीवर केलेली आहे, सॉरी पॅन्टवर केलेली आहे. हे बघा, आणि हातामध्ये हत्यार घेतलेलं आहे युद्धासाठी. आणि हे बघा, हे जे आहे ते माझ्या पायात, याला आपण घडीवर चप्पल नाही म्हणणार, आपण याला चिलखत म्हणणार आहोत, कारण हे आपली पाण्यामध्ये सुरक्षा करणार आहे. हे चिलखत घालून आपण शेतात जाणार आहे पाण्यामध्ये. हे बघा, पहिला पाऊल उजवा टाकायचा. जय बजरंगबली. अरे बापरे, हे तर लयच बेकार आहे, याच्यात पाय फसताय. अरे बापरे, जेवढं विचार केलता त्याच्यापेक्षा जास्त पटीने अवकाळा होणार आहे. संपूर्ण शेतात पाय फसताय माझे. अरे बापरे, अवघड आहे. एक मिनिट बाहेर येतो मी. अरे बापरे, बापरे, खूप पाय फसताय मध्ये, कारण रात्रभर पाणी मुरलंय आतमध्ये, त्याच्यामुळं पाय खूप मध्येपर्यंत जात आहे, म्हणजे घडीभर आपण दलदल म्हणू शकतो, हिंदीमध्ये म्हणता ना, मैं दलदल में फस गया, अशी गंमत आहे. खूप चिखल आहे आणि पाय खूप फसत आहे, त्यामुळे आहे ना जरा अवकाळा होणार आहे. बघा तुम्ही आता हे बघा, माझ्यासोबत कोणीच नाही व्हिडिओ बनवायला, मी एकटाच आहे. त्यामुळं मी आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो, कारण तुम्हाला मी दाखवू शकत नाही पाण्यात मक्का कशी कापायची. मोबाईल धरायला कोणीच नाही, आजूबाजूला खूप गवळ आहे, समजून घ्या. त्यामुळं मी आता एवढ्या पाण्यात एकटाच जाणार आहे, तुम्हाला मी दाखवू शकत नाही, कारण आता मोबाईल जर धरला तर मक्का कापता येणार नाही, मक्का कापली तर मोबाईल धरता येणार नाही. तर मित्रांनो, माझ्या एक डोक्यात कल्पना आलेली,
क्या बोला तूने?
म्हणजे एक आयडिया आलेली आहे, कल्पना नाही आली, <laughs> आयडिया आलेली आहे. असं आपण एक पाय बांधावरती आणि एक पाय असा शेतात, अशा प्रकारे थोडी मक्का कापू शकतो आपण. जर दोन्ही पाय दिले तर आपल्याला काढायला जे सी बी बोलावं लागणार.
कुछ भी कुछ भी।
हे बघा, जेवढी होईल होता होईल तेवढी मक्का कापणार मी. आणि जास्त हाबडब करण्यात काही मजा नाही, कारण हे जंगल रान आहे, परिसर खूप खतरनाक आहे, यामध्ये काही पण असू शकतं पाण्यामध्ये. त्यामुळे अशा पद्धतीने कापायची एक कल्पना, आपलं सॉरी आयडिया आलेली आहे. तर सुरू करूया. तर मित्रांनो, मक्का थोडीफार कापलेली आहे आणि कापता कापता भरमसाठ खूपच पाऊस आला, लगातार पाऊस चालू होता, त्यामुळे मी स्टॉप दिला थोडा. आणि हे बघा, सगळा चिखल झालेला आहे आणि गवतावर पण खूप पाणी साचलेलं आहे. जेवढं पाणी होतं त्याच्यापेक्षा अजून जास्त पाणी वाढलं आहे मक्कामध्ये, त्यामुळं मी आता ते कापायचं कॅन्सल केलेलं आहे. थोडीफार कापली आणि थोडं गवत कापलेलं आहे. आता गवत व्हायचं चालू आहे. चिखलामध्ये ना थोडा प्रॉब्लेम येतो आहे, कारण पावसाने रस्त्याला खूपच चिखल वगैरे झालेला आहे. अशा पद्धतीने रिकामा चालता येत नाही इथून, आपल्याला गवत व्हायचं आहे मित्रांनो, समजून घ्या. तर हे बघा, गवतावर कसं पाणी साचलेलं आहे. हे जे पाणी असे गवतावर आलेलं आहे, त्याच्यामुळे ना आपले कपडे ओले होतात चालताना. अजूनही खूप गवत आहे. हे बघा, इकडे गवत कापलेलं आहे मी. इथून पुढे रस्ता दिसतोय आपल्याला, कारण हे गवत मी आत्ताच कापलंय. आता हे आपला जो बैलगाडा आहे तिकडे व्हायचं आहे. आणि आता तुम्हाला ही विहीर दिसते, उद्यापर्यंत ही विहीरसुद्धा दिसणार नाही. बघा, पाण्याची इतकी मजा झाली, ते रातोरात वाढतंय. आणि आता काही वेळापूर्वी मी तिकडे होतो मक्काच्या शेतात, तिथं आणखीनच पाणी वाढलंय, म्हणजे अजून जास्त पाणी वाढ वाढ झाली आहे त्याच्यात. आणि रात्रीतून आहे ना ते दिसणार सुद्धा नाही आता. चला आता गवत व्हायचंय, इथं गवत कापलेलं आहे थोडं. तर मित्रांनो, वाढत्या पावसामुळे इथून निघण्याचा निर्णय केलेला आहे मी. हे बघा, हां, आधीच नदीला पाणी खूप जास्त आहे आणि अजून पाणी वाढतंय. तर मित्रांनो, पाऊस खूप जोरदार सुरू होतोय, त्याच्यामुळे ना आता इथून निघण्याचा निर्णय घेतलेला आहे मी. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूया आपण, कारण इथून नदीला पाणी पण खूप जास्त आहे आणि इथून जाण्याचा एकच मार्ग आहे आपल्याला, आणि तिकडे अजून जास्त पाणी वाढलं तर आपल्याला जायचा खूप हाल होणार आहे. त्यामुळं आता हे बघा, बैल तिथं उभे, केव्हाचा पाऊस चालू आहे, सारखा पाऊस चालू आहे, त्यांना पण असं वाटतंय घरी जाऊया आता. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूया. अपेक्षा आहे तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आवडल्यास एक लाईक करा मित्रांनो, आणि जर चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून जा, जेणेकरून माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.